मराठा आंदोलक Manoj Jarange बोलतायत, आपण थेट जाऊयात.
नाव तुमच्या तोंडातून चांगलं निघण्याऐवजी तुमचं दुसऱ्याचं निघतं की ज्यांनी तुम्हाला विरोध केलाय त्याला म्हणताय तुम्ही आम्ही त्यांच्या कणगुळीत धरून राजकारण शिकलो. म्हणजे तुमची हाताळण्याची पद्धत दोघांची ही आम्हाला चांगली माहिती. तुम्ही माझ्या मराठ्यावर बोललात म्हणून मला तुमच्यावरती बोलायची वेळ आली. तुमची ही काम करण्याची पद्धत जी आहे ना, ही हाताळण्याची, ही तुमच्यासाठी खूप घातक आहे. तुम्हाला दिसतंय ते बरं. अमित शहा साहेब तुम्हाला फक्त दिसतंय हम करो सो कायदा काहीतरी ते तुम्हाला वाटतंय, पण तुम्ही इतके येडी जनता या देशातली समजूच नका. तुम्ही जे माणसं आयुष्य आयुष्य त्यांनी घातलं, वसुंधरा राजे साहेब ज्यांनी आपल्या मनगटावरती सगळं भाजप पेलून धरलं होतं, ज्या काळात तिथं वाढत नव्हतं ती परिवर्तनाची लाट ज्या लोकांनी निर्माण केली त्यांच्या जोडीला ज्योतिरादित्य शिंदे साहेब, हे लोक ज्या ज्या वेळेस त्या रेसला येतील त्या त्यावेळेस तुम्ही कसे मागे फेकायचे, तुमच्या आंदोलन हाताळण्याची पद्धत काय, तुमच्याच लोकांचा घात तुम्ही कसा करायचा. आंदोलनाकडे येतो मी, तुम्ही आंदोलन तेही कसे हाताळले त्याच्याकडे पण येतो, आज येतोच तुमच्याकडे मी आता. पण तुम्ही तुमचे सुद्धा कसे हाताळले, तुम्ही अनिताबेन पटेलांचं काय केलं, पटेलांचा वापर करून तुम्ही गुजरातमध्ये कोणत्या बेटावरती काय उभा केलं, दीव दमनच्या बेटावरती तुम्ही काय उभा केलं, नगर हवेलीच्या बेटावरती तुम्ही काय उभा केलं, सिल्वासाच्या बेटावर तुम्ही काय उभा केलं, आणि स्वतःचे लोक तुम्ही खड्ड्यात घालून तुम्ही वर येण्यासाठी तुम्ही कोणत्या कोणत्या थराला गेलेले आहेत ना, तुम्हाला वाटत नसेल की इतक्या लांबपर्यंत काय काय करायला आहे. कारण माझ-